सावंतवाडी तालुक्यातील इन्सुली येथील चर्मकार समाजाच्या वतीने आज संत रोहिदास महाराज यांची 648वी जयंती कार्यक्रम इन्सुली ग्रामपंचायत येथे साजरा करण्यात आला. संत रोहिदास महाराज यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून पूजन करण्यात आले. यावेळी इन्सुलीचे सरपंच श्री वेंगुर्लेकर, ग्रामसेवक पोलीस पाटील तसेच यशवंत काळसेकर, ऋषिकेश इन्सुलकर, दीपक इन्सुलकर, दिलीप इन्सुलकर, वैभव सांगेलकर, वसंत इन्सुलकर, उमेश काळसेकर, यश इन्सुलकर, महेश सांगेलकर, गौरी सांगेलकर, वनिता इन्सुलकर, वेदिका सांगेलकर, संतोष इन्सुलकर यासह चर्मकार समाजचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. Nana Dhond, Konkan live breaking, Sawantwadi.
समाजाचा आहे. संत रोहिदास यांची 648वी आज जयंती आहे आणि सदर जयंती आम्ही नियमितप्रमाणे इन्सुली गावठण येथील समाज मंदिर येथे नियमितपणे साजरी करतो दरवर्षीप्रमाणे. पण यावर्षी ग्रामपंचायतीने आम्हाला आज जयंती असूनही 9:45पर्यंत चावी न दिली नाही. त्यामुळे आम्ही सदर सदर रोहिदास महाराजांची जयंती आज 11:45 वाजता इन्सुली ग्रामपंचायत येथे साजरी केली.
आम्ही इन्सुली गावचे सर्व चर्मकार समाजाचे बंधू आणि भगिनी आज श्री संत शिरोमणी रविदास महाराजांची जयंती असल्यामुळे प्रतिवर्षाप्रमाणे आम्ही जे आम्हाला समाज मंदिर दिलं आहे सरकारी, तिथे साजरी करत होतो. परंतु गेले 2 ते 3 वर्ष त्या समाजाची जी कुलूप लावण्याची पद्धत आहे ही आम्हाला समाजाला पटलेली नाही आणि सतत आम्ही वारंवार ग्रामपंचायतीत येऊन ग्रामसेवकाशी चर्चा करून हा प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही विनंती करत होतो की तुमच्या बायलॉजमध्ये कुलूप लावणं हे आहे का? समाज मंदिर कशासाठी देतात? समाजाच्या वापरासाठी देतात. मग ते सुख आणि दुःख काही असू दे, ते तिथे राबवले जातात. परत दुसरी गोष्ट अशी की जे भावी देशाचे नागरिक आम्ही तयार करत असताना त्यांना अभ्यासासाठी, त्यांच्या मनोरंजनासाठी, त्यांच्या शारीरिक बळासाठी सुद्धा आम्ही समाज मंदिरचा वापर करू शकतो, असे आम्ही सगळं सांगत असताना अद्यापर्यंत आम्हाला चावी, जसं आमचे दीपक भाऊजी आणि जे सगळे आहेत आमचे समाजाचे लोक, चावी न दिल्यामुळे शेवटी आम्ही असा निर्णय घेतला की ग्रामपंचायतीतच आम्ही यावर्षीची रविदासांची जयंती साजरी करूया आणि त्याप्रमाणे आम्ही इथे केलेली आहे. तत्पूर्वी आम्ही जयंती साजरी करायच्या आधी आम्ही ग्रामसेवक, आमच्या गावचे सरपंच तात्या वेंगुर्लेकर, उपसरपंच कृष्णा सावंत आणि सदस्य काका चराटकर यांच्याशी चर्चा केली. त्यांनी आम्हाला मान्यता दिली की आमच्याकडून राहून गेलं ते चुकीने, मुद्दामून आम्ही केलेलं नाही आहे, परंतु आमचं पूर्ण सहकार्य हे तुमच्या चर्मकार समाजाला राहील. ह्यापूर्वीही होतं, ह्यापुढेही राहील. आता जे झालं ते सामंजस्याने आम्ही सोडून घेतलेला आहे प्रश्न आणि त्यांनी सहमती दर्शवून ते आमच्यासोबत सामील झाले आणि संत रोहिदासांची जयंती आम्ही इथे साजरी त्यांच्या हस्ते साजरी केलेली आहे. आणि आम्ही अपेक्षित आहोत की पुढच्या वर्षीपासून किंवा आजच्या क्षणापासून आमचं समाज मंदिर उपलब्ध होईल. सर्व धार्मिक विधी असू दे, सामाजिक असू दे, ते तिथे आम्ही केले जातील आमचे, अशी आमची मान्यता आम्ही घेतलेली आहे.